नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला असा चटपटीत नाश्ता दाखवणार आहे जो तुम्ही बनवता क्षणीच मुलांपासून सगळेच फस्त करतील, इतका टेस्टी असा आपला आजचा नाश्ता आहे, जो भरपूर साऱ्या भाज्यांनी भरलेला आहे. मुलं अशी भाजी खायला कंटाळा करतात, पण असं काहीतरी वेगळा चटपटीत नाश्ता दिला ना की सगळ्या भाज्यासुद्धा त्यातल्या फस्त होतात. तर आता आपल्या नाश्त्याच्या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे मी बाऊल घेतलेला आहे. तर बाऊलमध्ये मी टोमॅटो घेतलेला आहे एक कापून बारीक, एक कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर, अर्धा गाजर किसून घेतला आहे आणि एक सिमला मिरची घेतलेली आहे. टोमॅटो मी मोठ्या साईजचा घेतला आहे. तर सर्व ज्या आपल्या भाज्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत बाऊलमध्ये. जर आपल्याला पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये आपण कोबीसुद्धा ॲड करू शकतो. तर इथे भाज्या मी आता काढून घेतल्या, तर आपल्याला त्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता भाज्या मिक्स केल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये रवा घालून घ्यायचा आहे. आपण आज जे बनवणार आहोत ते आपले सुजी ब्रेड आहेत. खूप छान बनतो आपला हा नाश्ता. तर इथे मी रवा घेतलेला आहे, जाडा बारीक कोणताही रवा चालेल. तर आता रवा घेतल्यानंतर आपल्याला आता त्याच्यामध्ये लाल तिखट घ्यायचं आहे, थोडीशी काळी मिरी पावडर. त्यानंतर इथे मी पिझ्झा मिक्स घेतलेला आहे. पिझ्झा मिक्स आपलं ऑप्शनल आहे, नसेल तर नाही घेतलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. हिरवी मिरची, लाल तिखट, थोडंसं काळी मिरी पावडर वगैरे घेतलं, जिरा पावडर वगैरे तरीसुद्धा खूप छान होतं. तर आता मीठ घातल्यानंतर आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. सर्व मसाला लागला गेला पाहिजे आपल्या भाजीला संपूर्ण. आता आपण रवा आपला चांगला मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला जास्त नाही, थोडंसं असं म्हणजे तीन चार चमचे होईल इतकं पाणी शिंपडून घ्यायचं आहे. म्हणजे आपला रवा जो आहे तो चांगला मुरला गेला पाहिजे, चांगला फुलला पाहिजे तो ओलसर होऊन. तर आता पाणी मी थोडं थोडंसं शिंपडून घेतलेलं आहे आणि मिक्स करायचं आहे. इथे आपल्याला जास्त पाण्याचा वापर नाही करायचा आहे, तर किंचित असं चार पाच चमचे होईल इतकंच पाणी शिंपडायचं आहे. तर पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मिक्स केल्यानंतर पुन्हा एकदा थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि पाणी घेतल्यानंतर परत एकदा आपल्याला ते मिक्स करून आता आपल्याला झाकून ठेवायचं आहे. म्हणजे पाच दहा मिनटासाठी झाकून ठेवायचं, म्हणजे रवा चांगला मुरला जाईल. तर इथे बघा आता पाच मिनटं झालेली आहेत. पाच मिनटं मी झाकून ठेवलं होतं. रवासुद्धा चांगला आपला मुरला गेला, एकदम मऊ झाला आहे त्याच्यातला. तर एकदा मिक्स करून घेतलेला आहे. तर आता आपण बाकीची तयारी बघूयात. तर त्यासाठी इथे मी ब्रेड घेतलेले आहेत. ब्रेड मी मधोमध कापून घेतले त्रिकोणी, तुम्हाला पाहिजे तसे करू शकता. जर आपल्याला पाहिजे असेल तर गव्हाचे ब्रेड वापरले तरीसुद्धा चालतील. तर ब्रेड स्लाईस घेतल्यानंतर आपल्याला त्याला इथे मी टोमॅटो सॉस घेतलेला आहे आणि इथे मी बटर मेल्ट करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला त्याला थोडंसं बटर लावून घ्यायचं आहे ब्रेडला. बटर लावल्यानंतर वरून थोडं टोमॅटो सॉस लावायचा, त्याने खूप छान अशी चटपटीत टेस्ट येते आपल्या नाश्त्याला ह्या मस्त अशी. तर अशा पद्धतीने ना आपल्याला सकाळची घाई वगैरे असेल अशा वेळी काय करायचं, सगळ्या स्लाईसला आधी तयार करून घ्यायचं, म्हणजे आपलं जास्त वेळसुद्धा होत होत नाही आणि पटापट नाश्ता बनवता येतो. जर तुम्हाला हवं असेल तर मोठा स्लाईस घ्यायचा, त्याच्यावरती सुद्धा तुम्ही असं लावू शकता. मी इथे दाखवते तुम्हाला एक मोठा.
तर इथे आता आपण लावून घेतल्यानंतर त्याच्यावरती आपली जी भाजी आहे, जे रव्याचं आपलं बॅटर आहे ते लावून घेऊयात. आपल्याला जशी कमी जास्त भाजी पाहिजे त्याप्रमाणे व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं त्या स्लाईसवरती. खूप छान बनतो आपला हा नाश्ता आणि अगदी कमी वेळामध्ये बनतो. मुलं असं तर काही खायला भाज्या वगैरे कंटाळा करतात, तर ह्या पद्धतीने काही बनवून दिलं ना तर फार आवडीने खातात मुलं, सगळेच खातात घरातले सुद्धा. तर इथे असं आपण लावून घ्यायचं आहे. लावून घेतल्यानंतर मी आता तुम्हाला दुसरासुद्धा स्लाईस दाखवते. तर इथे मी आपला मोठा स्लाईस घेतलेला आहे. तसं पाहिजे तर तुम्ही ह्या पद्धतीने सुद्धा घेऊ शकता, आपल्यावरती आहे. तर त्यालासुद्धा आपल्याला टोमॅटो सॉस लावून घ्यायचा आहे. नंतर पुन्हा त्यालासुद्धा बटर लावून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित पसरवून घेतल्यानंतर आपलं जे भाजीचं स्टफिंग आहे ते पसरवून घ्यायचं आहे वरून. आणि चीजसुद्धा मी आधीच किसून ठेवलेला आहे, म्हणजे आपण सर्व तयारी आधी केली ना की आपलं जास्त वेळ जात नाही, पटापट नाश्ता बनवता येतो आपल्याला. तर इथे ह्याच्यावरती सुद्धा स्टफिंग आपलं जे आहे ते मी तयार करून घेतले. अशा पद्धतीने आपल्याला बाकीचे सुद्धा स्लाईस जे आहेत ते तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे मी चीज किसून घेतले, आपल्याला आता चीज घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जसं आवडतं कमी जास्त त्याप्रमाणे चीज आपण घालून घ्यायचं. चीज म्हटलं तर सगळ्यांनाच फार आवडतं. तर इथे मी मस्त असं चीजसुद्धा घालून घेतलेलं आहे. तर आपला नाश्ता बघा रेडी आहे. आता आपण त्याला छान असं टोस्ट करून घेऊयात. त्यासाठी इथे मी तवा तापत ठेवलेला आहे. तवा गरम झाला आहे, वरती तूप घालून पसरवून घ्यायचं व्यवस्थित सगळीकडे. पसरवून घेतल्यानंतर आता आपले जे ब्रेडचा आपला नाश्ता तयार आहे तो ठेवून घेऊयात. गॅस स्लो ठेवायची, स्लो गॅसवरतीच आपल्याला हा बनवायचा आहे. तर इथे मी व्यवस्थित सगळ्या बाजूने लावून घ्यायचं. तुम्हाला ज्या साईजमध्ये पाहिजे, ज्या आकारामध्ये पाहिजे तो आकार तुम्ही देऊ शकता. तर इथे बघा स्लाईस मी आपले जे आहेत ते मस्त असे ठेवून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला वरती ठेवून घेतल्यानंतर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून स्लो गॅसवरती तीन चार मिनटं चांगलं शिकवायचं आहे. तर तीन मिनटं झालेली आहेत. आपण आता बघूया चेक करून की आपला नाश्ता तयार आहे की नाही. नाश्ता तर आपला तयार झालेला आहे. बघा मस्त असं तीन मिनटं स्लो गॅसवरती शिकवायचं, म्हणजे भाज्यासुद्धा आपल्या ज्या आहेत त्यातल्या त्या मस्त अशा नरम होतात. आणि आता आपण दुसरेसुद्धा स्लाईस ह्याच पद्धतीने शेकून घेणार. तर बटर पहिला पसरवून घ्यायचं सगळीकडे आणि पुन्हा ही स्लाईससुद्धा आपली लावून घ्यायची. अशा पद्धतीने आपण तयारी करून ठेवली ना की आपला नाश्ता वगैरे पटकन होतो. आपण हा मुलांना टिफ मुलांना टिफिनला वगैरे सुद्धा आपण देऊ शकतो. म्हणजे सुट्टी वगैरे असेल अशा वेळी आपण हा झटपट नाश्ता बनवून देऊ शकतो. अवघ्या पाच दहा मिनटात बनतो आपला हा नाश्ता, जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर इथे हे सुद्धा आपले जे ब्रेडचे स्लाईस आहेत ते सुद्धा तयार झाले आहेत. तर मस्तपैकी असं आपलं सुजी ब्रेड तयार आहे. खूप टेस्टी लागतं, तुम्ही बनवून बघा. मुलं तर फार आवडीने खातात, सगळ्यांनाच आवडेल, इतका टेस्टी आहे. आणि तुम्हाला रोज रोज बनवायला सांगतील अशा पद्धतीने नाश्ता बनवलात तर.
आणि ह्या पद्धतीने मुलांच्या पोटात भाज्यासुद्धा जातात. तर अशा पद्धतीने आपण मुलांना टिफिनमध्ये सुद्धा काही वेगळं करून दिलं तर मुलंसुद्धा फार आवडीने खातात आणि आपल्यालासुद्धा रोज रोज तीच चपाती भाजी खाऊन कंटाळा येतो. तर ह्या पद्धतीने आपण टिफिनमध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकतो, थोडंसं काहीतरी वेगळं म्हणून. तर तुम्हाला आजची आपली ही व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.